निकाल आले, माननीय उद्धवजी तिथं होते. छत्तीसशे कोटी रुपयाचं स्मारक तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचं आज व्हायला लागलेलं आहे. जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आज अभिमानानं सांगू शकू, आज अरबी समुद्रामध्ये उभं व्हायला लागलेलं आहे. बाबा आज नांदेडला इथं लिंगायत समाजही मला मोठ्या प्रमाणामध्ये दिसायला लागलेला आहे. लिंगायत समाजाचा बस बसवेश्वर महाराजांचा पुतळा बसवा म्हणून हजारोचा मोर्चा निघाला. शिवालिंग शिवाचार्य महाराज आज जवळपास पंच्याण्णव वर्षाचं वय असलेला वयोवृद्ध माणूस, परंतु इथल्या महानगरपालिकेनं जी काँग्रेसच्या ताब्यात आहे त्यांनी सन्मान केला नाही. अशा महाराजाला तुम्हाला सांगतो पाच घंटे उन्हातानामध्ये तिथं ठेवलं, त्या मोर्चावर लाठीचार्ज केला. बांधवांनो, अशा पद्धतीनं अपमानास्पद वागणूक इथं प्रत्येक समाजाच्या माणसाला मिळायला लागलेली आहे. बांधवांनो, कुठेतरी पेटून उठणार आहात की नाही? का केवळ पैशाच्या जीवावर आमच्या राजकारण वर्षानुवर्ष चालू राहणार आहे? कुठेतरी आमच्या सामान्य लेकरांना, सामान्य पोरांना कुठेतरी संधी मिळणार मिळणार आहे की नाही? यांचेच बगल बच्चे, यांची चमचेगिरी करणारे माणसं. आज अमर राजूरकरच विधान परिषदेला होता का? दुसरा कार्यकर्ता इथले कोणी बिहार काका किंवा दुसरे अजून काँग्रेसचे कार्यकर्ते बऱ्याच जणांचे मला नावही माहित नाहीत, असे चालले नसते का? परंतु मीच माझंच घराणं, माझेच बगल बच्चे, ही काँग्रेसची अनेक वर्षापासून रणनीती आहे बांधवांना. एकच हिंदुहृदय सम्राट balasaheb thakre होऊन गेले, ज्या माणसानं कुठलीही वंश परंपरा वारसा बघितलेला नाही. सर्वसामान्य पोर आमच्यासारखी, आमचा काय बाप महाराष्ट्राचा मुख्यमंत्री नव्हता, सर्वसामान्य तृतीय श्रेणी कर्मचारी आमचा बाप होता. परंतु हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुखांनी या महाराष्ट्रामध्ये क्रांती घडवली. सगळ्या जाती धर्माची पंथाची सगळी जी पोरं असतील या महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये पाठवायचं काम केलेलं आहे. आम्ही काही शनिवार रविवारी येऊन राजकारण करत नाही. तुमचे नेते आठ दिवस मुंबईला आणि शनिवार रविवार फक्त मतदारसंघात येतात. शनिवार रविवार यायचं, उद्घाटन करायच्या, फिती कापायच्या आणि आठ दिवस तेच पेपरात छापून आणायचे. shivsainik कसं आहे तुम्हाला माहित आहे. बबन बारशे असतील, दत्ता पाटील पांगरीकर असतील, आमचे दोन्ही संतोष असतील, अर्ध्या रात्री फोन लावा, अर्ध्या रात्री धावून जाणारे हे माणसं आहेत. तुम्ही बोलू शकता का तुमच्या नेत्याला डायरेक्ट फोनवर? किंवा तुमच्या आमदारांना तुम्ही इथं विधानसभेत कधी प्रश्न विचारता नाही, बघितलं नाही सध्याच्या. मला काय वैयक्तिक कोणावरती टीका करायची नाही, परंतु लोकप्रतिनिधी कसा असावा हे सुद्धा अतिशय महत्वाची गोष्ट आहे बांधवांनो. म्हणून माझी इथल्या आंबेगावातल्या सगळं सर्व बांधवांना विनंती आहे की आज महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये सगळीकडे काँग्रेस बुडालेली आहे, बुडवलेली आहे लोकांना. फक्त आपला एवढा मतदारसंघ आणि nanded जिल्ह्यामध्येच थोड्या बहुत प्रमाणामध्ये काँग्रेसनं तग धरलेली आहे, ही फक्त गांधीजीच्या जीवावर बांधवांनो. जे काय तुमच्या कष्टातून कमवलेले गांधीजी आहेत ते वाटायचे, माणसं भ्रष्ट करायचे, तरुण पोरांना दारू वाटायची, पिढी भ्रष्ट करायची आणि मतदान घ्यायचं. अशा पद्धतीचं एक मुदखेड पॅटर्नचं जे देशभरात नाव बदनाम झालं ते मुदखेड पॅटर्न आपल्या या मतदारसंघामध्ये चालू झालं नाही. आपण बघितलं नरेंद्र मोदींनी काय केलंय, नोटाबंदीचा थोडा त्रास होतोय आपल्याला, परंतु सगळ्यांना लाईनीला लावलेलं आहे. आज हजार कोटीचा मालकही परेशान आहे, तुम्हाला सांगतो, हजार पाचशे रुपयासाठी. आणि दररोज रोजीरोटीवर जाणारा माणूस सुद्धा या लाईनीमध्ये आहे. म्हणजे भ्रष्टाचाऱ्यांना आता हे पैसा कुठं ठेवायचा असा प्रश्न पडलेला आहे बांधवांनो. जागोजागी धाडी पडायला लागलेल्या आहेत. सगळीकडे जे काळा पैसा जमून ठेवला होता, गाद्याखाली जपून ठेवला होता, कोणी बाथरूम मध्ये लपून ठेवला होता, या सगळीकडे रेड व्हायला लागलेले आहेत. हा तुमचा पैसा बांधवांनो आता कुठेतरी मार्केटमध्ये यायला लागलेला आहे. मागच्या महिनाभरामध्ये जे पैसे बँकेमध्ये नव्हते असे पंधरा लाख कोटी रुपये या भारताच्या बँकेमध्ये जमा झालेले आहेत, स्टेट बँक ऑफ इंडिया आणि रिझर्व्ह बँकेमध्ये बांधव. म्हणून हे जे सरकार आहे हे काय नुसतं बोलणारं सरकार नाही, हे काय स्वतःच्या मेवणीसाठी मेवण्यासाठी काम करणारं सरकार नाही. नरेंद्र मोदी तुम्हाला सांगतो कोणी काहीच नाही त्याला, तर माणूस चोवीस तास रात्रंदिवस फिरणारा माणूस आहे. पंतप्रधान झाल्यापासून जवळपास चाळीस ते पन्नास देशामध्ये, आजूबाजूच्या देशामध्ये आमची प्रतिमा सुधारली पाहिजे, भारताचा व्यापार चांगला झाला पाहिजे म्हणून रात्रंदिवस अहोरात्र जवळपास अठरा अठरा तास काम करणारा असा या देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी सारखा गेल्या अनेक वर्षानंतर आपल्याला लाभलेला आहे बांधव. देश कुठेतरी बदलाकडे चाललेला आहे, आपल्यालाही कुठेतरी बदलाव लागणार आहे बांधवांनो. म्हणून आपल्या सर्वांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे. आज काय कुठलं मतदान मागायला किंवा निवडणुकीच्या निमित्तानं मी आपल्याकडे आलो नाही, परंतु जो मुदखेड पॅटर्न या मतदारसंघामध्ये निर्माण झालेला आहे, पैशाचं राजकारण, पैशाचं थैमान जे चालू झालेलं आहे, दहशतीचं राजकारण चालू झालेलं आहे, हे जर कुठं संपवायचं असेल, एक चांगलं वातावरण निर्माण करायचं असेल, तुमच्या हक्काचा, तुमच्या घामाचा, तुमच्या कष्टाचा जर पैसा मिळायचा मिळायला पाहिजे असेल तर कुठंतरी एक चांगली पिढी, सुदृढ पिढी, ही नवी शिवसैनिकाची पिढी तयार करा. त्यांना धमक्या देऊ नका, त्यांच्या पाठीमागे उभं राहा. शिवरायांचे विचार मानणारे हे मावळे आहेत, छत्रपतींना मानणारे हे मावळे आहेत, भगव्या झेंड्याला मानणारे मावळे आहेत. आणि भगव्या झेंड्याचा शिपाई जिथं असतो, जिथं कुठं अन्याय आहे, अत्याचार आहे, त्या अत्याचाराच्या विरुद्ध लढणारी ही पिढी आहे, अत्याचाराच्या विरुद्ध लढणारी ही वाघ आहेत. या वाघांना साथ द्या, एवढंच आवाहन करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.